नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Kamothe sector चौतीस मधील I C I C I bank समोर माननीय श्री जयेंद्र शेठ जोशी युवा मंच यांच्या वतीने आयोजित दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. युवा मंचच्या पहिल्याच वर्षीच्या या आयोजनाला कामोठेकर जनतेचा भरघोस प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमास एकूण पंचावन्न गोविंदा मंडळांनी सलामी दिली. स्थानिक जय भोलेनाथ गोविंदा पथक कामोठे यांनी पाच थरांवर हंडी फोडली, तर बाळगोपाळ गोविंदा पथक मानखुर्द यांनी सात थर लावून मानाचा क्षण साधला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी दहीहंडी पूजनाने झाली. त्यानंतर सलामीचे कार्यक्रम व संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्याला माननीय आमदार विक्रांत दादा पाटील, माननीय आमदार प्रशांत दादा ठाकूर, माननीय श्री प्रीतम दादा म्हात्रे साहेब यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी आयोजकांचे कौतुक केले. श्री जयेंद्र शेठ जोशी यांनी यापुढेही सामाजिक उपक्रम राबवण्याचे आणि कामोठेतील सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असे मनोगत व्यक्त केले. त्यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
माझी इच्छा होती कामोठ्यात एक भव्य दिव्य आयोजन करावं, ते आता आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या सोबतीने शक्य झालं आहे आणि त्याच्यात लोकांचा प्रतिसाद इतका उदंड होता की पुढच्या वर्षी अजून पूर्ण जो जोशाने आपण दहीहंडीचा कार्यक्रम करू हीच प्रयत्न करतो. परत दहीहंडीचा कार्यक्रमच नाही तर लोकांसाठी दिवस रात्र काम करण्याची माझी इच्छा आहे. फक्त मला संधी मिळावी, लोकांनी असाच आशीर्वाद माझ्यासोबत ठेवावा.
थांबा. सामाजिक काम करता करता लोकांना राजकीय क्षेत्रात जावं वाटतं. आपण एवढं खूप छान संघटन निर्माण केलं आणि खूप छान कार्यक्रम आयोजित केला. लवकरच पनवेल महानगरपालिका पालिकेच्या निवडणुका येत आहेत, तर भावी नगरसेवक म्हणून आपण उमेदवार म्हणून आहेत का?
राजकारण हा माझा हेतू नाही, मला समाजाच्यासाठी काम करायचं आहे. लोकांची इच्छा असेल तर ती पाव पावलं उचल उचलण्यासाठी माझी तयारी शंभर टक्के राहील.